तर मित्रांनो, आज सईचा बड्डे आहे. तर सईच्या बड्डेसाठी कोण कोण आलंय बघा. आपल्याकडे आता आहे अथर्व आलाय, त्यानंतर सोन्या आलाय, सोन्या आलाय, माऊ आली भेटायला सकाळी सकाळी आणि तिचा दादा, मेन दादा मोनू दादा आलेला आहे. तिला भेटायला आले सगळे. तर तुमचं काय भावना आहे सईबद्दल? काय तुम्ही बड्डेच्या शुभेच्छा द्यायला आले का आज? चिंगम चिंगम द्यायची नाही सईला, चिंगम अजिबात द्यायची नाही. जर का चिंगम खाल्ली, माऊ तू पण चिंगम खायची नाही बरं का? हा ना माऊ, चिंगम हा हा.
चॉकलेट द्यायची, चॉकलेट.
दात खराब होता. ए, कोणाचा बड्डे? बड्डे कोणाचा आहे? सईचा बड्डे नाही का?
ए, चल माऊ.
तुझा बड्डे ना आज? तुझा आहे का सईचा आहे?
ए, चल इकडे. Thank you म्हणायचं तुला.
कोणाला thank you म्हणते?
ऋषाली मावशी.
ऋषाली मावशी. दे माझं.
अगं बोल.
सई आज खूप सेलिब्रिटी झाली, तिला आज खूप फोन येत नाही का?
मावशी thank you. Sai मावशी thank you. Sai मावशी thank you.
माऊ, तुला आता बोलवून आलंय घरी. चलो. चला.
सई.
चला माऊ, तू बर्थडे बर का? हं? आंघोळ आंघोळ करून नवीन कपडे घालायचे.
Birthday girl.
इकडे ए, इकडे इकडे. हे पाय, काय करायचं, कपडे बिपडे घालून संध्याकाळी हा एकदम मस्त कपडे घालून आंघोळ घालून करून या. जा. सेशन चाललेलं आहे. माऊ काय घरी जायला तयार नाही माऊ.
माऊच्या फ्रेंडचा बर्थडे.
आज माऊ सईला सोडणार नाही काय दिवसभर.
आता तुमचा पोता आम्ही घेऊन चाललो.
Okay okay okay.
Cancel करायला लावेल बर्थडे.
सांगतोय.
सईचा बड्डे आणि दोन बड्डे गेले बाजूला दोन. माऊ, तुझा बड्डे आहे का? तुझा बड्डे नाही, सईचा आहे ना?
सईचं पण आहे.
गँग कोण कोण आली बघा. सोन्या आलाय, अथर्व, मयंक, विद्या आणि परी, गायत्री, पूजा. इकडे दोन भाऊ उभे, कट्टर कार्यकर्ते एकदम.
तिकडचे पोरांच्या.
अरे, इकडे राहिलं ना.
नमस्ते.
लेडीज वर्ग राहिलंय.
नमस्ते.
या, सईची मैत्रीण, काय नाव तुझं?
मैत्रीण नाही, बहीण आहे.
सईची, सईची रे. कोण आहे, ओळखलं का? बरेच जण आलं इकडे, फोटोग्राफी चालली. इकडं सईचे दोन मामा बसलेले आहे, एक टकलू मामा आणि दुसरा पण टकलूच मामा आहे. तसं मी पण टकलूच आहे पण <laughs> नाही का? तेव्हा तयारी चालली. हं? नको धरून नको.
दादू दादू.
इकडे बघ ना.
दोन मैत्रिणी सईच्या.
काय काल काल.
माही तू कसं वाटतंय तुला बड्डेला आल्याबद्दल?
इकडे बघ.
बड्डेला आल्याबद्दल काय वाटतंय तुला? काय वाटत नाही का? पावसा पाण्याची आली सई.
सईचा बर्थडे गिफ्ट दाखवा नवीन सायकल. थांबा.
अरे हा, तू ना कुठे नको बघत जाऊ.
आणि बड्डे असून सुद्धा सईला बोलणे पडताय मावची.
बस खाली. असं.
एक काम कर, त्याच्यावर काहीतरी टाक ना.
बस बस बस.
त्याच्यावर सईचा बॅग बघ, केक बघा काय आहे त्याच्यावर लिहिलेले आहे. सई जाधव आणि सुपरस्टार लिहिलेले आहे. ब्लॉगिंग करायचंय तिला आता.
मुन्ना, तू ही तिचं थोडंसं व्यवस्थित कर ना, हाल व्यवस्थित कर ना.
माऊ कुठे गेले माऊ?
हाल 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 उलटा चाललाय.
ओ भूषण काका, नमस्ते.
नमस्ते नमस्ते. माऊ, केककडे लक्ष आहे का तुझं? केककडे लक्ष आहे का?
नाही, माऊला केक द्यायचे, थांब.
इकडे बघ, इकडे बाय.
Happy birthday.
नाही ना, पाहिजे
Happy birthday.
ए बाजू बाजू थांब.
चला नाही करा, बाजूला करून घ्या पहिले.
इकडे बाय. माऊचं बाय विषय काय चाललाय?
काय घेऊन दिलं माऊला? सगळ्यांनी आणले का फोटो काढायला?
हा, चला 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 रे.
केक कापा या सगळ्यांनी या. परीची मावशी पण आपलं सईची मावशी पण आलेली आहे. परी मावशी,
माऊचा फोटो काढ, मावशीचा.
एक मिनिट इकडे बघ.
परी मावशी,
एक मिनिट आता सर थोडा.
साईडला मावशी.
परी मावशी.
ए, रोहिणी रोहिणी रोहिणी.
ते वरती करून घे.
आता एक डान्स होणार आहे.
कोणाचा?
परीचा.
परीच्या नंतर भूषण काका नाचणार आहे.
परीचा डान्स होणार आहे.
परीचा, भूषण काकांचा.
नाही, परीचा परीचा.
नाही, भूषण काकांचा पण होणार आहे.
त्याच्यानंतर आमचे भूषण काका नाचणार आहे.
उभे राहा ना तिथं, सगळ्यांना उभं राहा.
हा, मग माझा पण होईल ना, मग तुझा पण होईल ना, टेन्शन नको घेऊ.
आता रो काय विचार करतोय त्या जाणे माझी किरकोळ कधी जाईल. नको.
हो काका, आम्ही पण यायला पाहिजे.
उरे करा ना, उरे कसं करतात?
Happy birthday. Pav bhaji pav bhaji झाली.
चला चलो, हो गया बर्थडे, अभी घर पे जाओ, घर पे जाओ.
Gift reveal, gift reveal, gift gift reveal, gift reveal दाखव ना इकडे.
हो गया. हाँ हाँ.
बाहुबली गिफ्ट.
ए ये उचलून घे.
त्यांचे फोटो काढावं आणि थांबा बरं का.
तिच्या मामाने सईला गिफ्ट आणलंय, त्याचं गिफ्ट रिव्हील होतंय. चला चलो. ए सायकल. सई, एकदा चालून दाखव सायकल तुझी. ए ए ए
चला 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 चला.
चलो.
चला चला, वाटाल केन वाटाल केन.
चला, बसून घ्या, बसून घ्या सगळ्यांनी. काय झालं माऊ? बसून घे.
मला हसू येते. एक परी.
तर सईला गिफ्ट आले.
मी त्याच्यामुळे मी गेलो.
आपण बघू सईला कोणते कोणते गिफ्ट आले. तर सई फोडून दाखवते.
वाव, पूजा दीदीने आणखी मला डॉक्टर सेट घेतला.
अजून डॉक्टर सेट घेतला. तू डॉक्टर होणार आहे का पण? तुझं तर काय घडी घडी बदलत राहतं कोणता पण.
बापरे भाऊ, काय भारी गिफ्ट घेतलं.
पूजा दिदीने तिला गिफ्ट घेतले डॉक्टर सेट.
ओ डॉक्टर सेठ, डॉक्टर आली भाऊ, इंजेक्शन मारा.
इकडं पा, कंपाऊंडर डॉक्टर. कधी हा डॉक्टर तर कधी तो कंपाऊंडर. अरे भाऊ.
म्हणा मी डॉक्टर नाही म्हणा मी, तू कोण आहे सांग त्यांना.
पप्पा, ये खोला.
तुला काय बनायचंय? मॅगी बनायचंय? काय बनायचंय तुला? अनबॉक्सिंग चालू आहे कात्रीने.
हा का?
दाखव.
मग तुम्ही तिथे जाऊन खाता का? किती पोळ्या?
हो बापरे, मला हेच डॉक्टर सेट पाहिजे.
हेच पाहिजे होतं का? आवडलं का तुला? छान आहे ना? आता मस्त डॉक्टर डॉक्टर खेळत बस, नाही का? अभ्यास सोडून दे, डॉक्टर डॉक्टर खेळत बस. मला चेक करते काय? पहिलं पेशंट मला पकडले नाही तर. हे पा, पहिलाच पेशंट मी आहे सईचा. हे पा, सोनू मामा आलेला आहे वेळात वेळ काढून.
हॅलो, नमस्कार मित्रांनो.
आणि
कंपनीत खूप आज स्ट्रेस होता, पण सई दीदीचा आमचा बर्थडे पाहिला आणि एवढा मुसळधार पाऊस होता ना, का फक्त या पोरीच्या जिद्दीने का मला सई दीदीचा बर्थडेला जायचंच, त्याच्यामुळे आम्ही
खरं तर एवढा पाऊस होता पण हा. आज मी थोडं गणगणित होतो, नाही तर तिला मी फोर व्हीलर घेऊन घ्यायला आलो असतो. कळलं का?
नाही तर आमची मैतू, मैतू सांग हॅपी बर्थडे सई दीदी म्हण.
मन happy very very happy birthday असं म्हण.
Happy birthday दीदी. Happy birthday.
ठीक आहे. सईचा आता चाळे सुरू झालेले.
सई दीदी, आता तू चेक करतो या पेशंटला, या पेशंटला.
या परीकडे का तुला पेशंट भेटला पाय सईचा ये.
असं काही नको.
परी मावशी आहे, परी मावशीला पकड, इलाज करून घे. ये इकडून. ती तिच्या परी मावशीला चेक करते. काय म्हणा, तुम्हाला कोणता आजार आहे म्हणा.
काय म्हणा, तुम्हाला कोणता आजार
डोकं चालत नाही त्यांचं का, स्टडी करत नाही ते, नुसते ब्लॉग बनवायचे म्हणतात तुझ्यासोबत. छान आहे का? बीपी बीपी चेक करा, बीपी हाय झाला असेल तिचा. तर गायत्री पण आली आमच्या घरी पहिल्यांदा, गायत्री आलेली. काय वाटतं गायत्री तुला, कसं वाटलं सईच्या बर्थडेला येऊन, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
सई, अगं गायत्री दिदी आली पहिल्यांदा. हं? काहीच नाही. ए टोचू नको ना बाई.
विद्या दिदी आजारी पाय, विद्या दिदीला.
हा करत तोडून टाकलं.
खायला पहिलं पेशंटच परी दिदी पकडलं ना तू. काय तुला बरं परी सोपी सापडून जाते का? आता फरसाण खातोय. कसं वाटलं सोन्या फरसाणची क्वालिटी बिलिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी कसं वाटलं?
तू हा कट करशील ना, मला सोन्या म्हटलाय तुम्ही, माय व्ह्युअर्स मला हे करतील.
संदेश सर का?
हा ते please, तुम्ही रिक्वेस्ट परत तुम्ही घ्या.
संदेश सर. संदेश सर. हं. ठीक आहे ना, होऊन जाईल एडिट.
Thank you.
संदेश सर फरसाण खाताना हे भविष्यातले ऍक्टर आहे मोठे, त्यांची बायको पण आताच ऍक्टिंगमध्ये, ऍक्टिंग क्षेत्रात आता पदार्पण केलेले आहे माझ्यासोबत.
आमच्या किती मोठा केक आहे.
ठीक आहे, बेकसवाली.
त्या दिवशी कॉंग्रॅच्युलेशन
मी इतकी नाही शिकली, मी फक्त एकच वर्ष शिकली.
तिला इंजेक्शन देऊ दे म्हणजे तिची बुद्धी चालेल थोडीशी.
हा देऊन दे.
कोणतं इंजेक्शन? आणि तुला पण घेऊन घे एक.
ए थांबा एक मिनिट.
टीटीचं, टीटी कशासाठी इंजेक्शन देता माहिती का तुला? बरं टीटीचं इंजेक्शन कशासाठी देता?
इंजेक्शन मेंदूसाठी आणते.
मेंदूसाठी नाही देत ते, पायाला हाताला लागलं जखम झाली तर देतात ते टीटीचं इंजेक्शन, लोखंड लागलं तर. काय का माहिती तू इकडे, तुला काय माहिती त्याच्याबद्दल? इकडे बरं, तिला कोणते देते इंजेक्शन?
19 19 19 19.
बुद्धी चालण्याची.
बुद्धी चालण्याचं.
19 99 सर आहे.
काल आमच्या कंपनी
माहिती का हा कोण आहे? सांग हा कोण आहे?
दाजी तुला इतकं मिस केलं.
जंकूक, we, सुगा, हा जिम्मी, जिन, जिमनी.
म्हणजे होतं बरं का. हॉटेल. तिथं आहे ना, सर्व असं वायू होतं.
अरे कसले 9 1 2 3 4 5 6 7 8 9 5 55 95. मग काय?
अरे तिथे
ए सई, तू 2 वर्षाची झाली?
नाही नाही, 5 वर्ष.
नाही, 2.
हिम्मत नाही.
चलो, टक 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 टक. अरे काय.